राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. काय चाललंय कोणाचं कोणाचं काय चाललंय सांगा. माझं तर चाललेलं आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे काय स्वयंपाक नाही बनवलेला, कारण संध्याकाळी आम्हाला बनवायचं आहे इडली सांबर. छान छान. ह्याचं नागपूस ग बाळा. इडली सांबर बनवायचं आहे आपल्याला. हे चुन्नी दर्दी आडे मेरे ऊपर. तर चला आता. हा हा बरं, हा हा हाय कर दे तू, हाय कर दे, हाय हाय कर दे. लय पोरं अजिबात नाही हो का. आता तू हाय कर दे, आडे बात करन ला रे. हाय, अच्छा हाय कर दे, हाय कर दे, फिर दिखाऊंगी चावल भी. हाय कर दे, हाय. हा तोंड तर बघा झिंगाट. हा तर चला संध्याकाळी आपल्याला बनवायचं आहे इडली सांबर. तर आत्ता बनवते मी पोहे मस्तपैकी. सकाळी पोरांनी चहा, खारी, रस, अजून काय होतं, परोठे खाल्लेले. आता मस्त हलकंसं थोडंसं पोहे बनवायचे. संध्याकाळी बनवणारे इडली सांबर. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील हो का. पोरांच्या गोंधळात पोरां दिवसभर दिवसभर असंच असतं हो का. हो का विषम काय नको आता. आता फक्त त्याला हो का असं बसतंय हो का, असं बसायचं. आणि मग मी स्वयंपाक चाललाय बरं का माझा, आता पोहे बनवायचं चाललेलं आहे. दाखवू का तुम्हाला? असा मांडीवरच बसून राहतो. मम्मीकडं नको, तुझ्याकडेच पाहिजे असं आहे. काय करायचं तर मग आता हो का हाय. हा चला दाखवते तुम्हाला मी काय बनवते. हा घ्या समजून. आता अजून 10-15 दिवस बघू आता कवर राहायची तिला. मस्त तवर रवीना हाय, पोरं दिसते व्हिडिओमध्ये. नंतर तर मग मी आहेच की. परत सुना येतील आपल्याला, आज नाही उद्या कवा नाही कवा, ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी येतील, आहे का नाही? मग काय तर दाखवते तुम्हाला. आता हे बघा मस्तपैकी आपले पोह्यासाठी आय झिंगा, हे काय पोरग आहे ना झिंगाट, हे झिंगाट अजिबात सरकत नाही बघा. काय करावं ह्या पोराला. न्यू बैठ जा, न्यू बैठ जा ना. अच्छा तू उठ जा, तो आडे दे रवीना पापड दे घ्यायला, पापड दे, पापड. हे का पापड तळल्यात, हे का पापड, हे का पहिलं पोरांसाठी खायला पापड तळल्यात, कारण मला माहिती आहे तसाच त्रास देणार म्हणून. हे का पापड तळल्यात. ले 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 तू ले ले हात में ले ये रे, ये पापड पापड. हा चला चला तिकडं चला. मम्मी दोरे, मम्मी दोरे, मम्मीकडे जा, मम्मी दोरे जाओ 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 जाओ. घे ग त्याला, घे ग. दिखा पापड, दिखा पापड.
वाड्या आकर देखा नुन्ना. हाँ, ये देखा, पापड़ देखा. नको दे खा लो, नको दे खा लो, खा लो. हाँ, क्या क्या होगा तू क्या कहोगा? खा लो, खा लो.
नु ते खा लो, नु ते खा लो, सब खा लो.
नहीं कह दे. हाँ, कह दे खा लो, खा लो. चला खा लो तो. हा हो का, अशी पोरं येत अहो, अजिबात रडू पण वाटत नाही त्यांना आणि काय नाही. हो का, अशी कामं चालू असतात. तर चला, हे का मस्त आपलं शेंगदाणे, हिरवी मिरची थोडीच टाकलेली आहे, एक दोन तीनच टाकलेत बरं का, कारण पोरं बारीक आहेत ना रवीना ते खायला त्याच्यासाठी. तर हे बघा, हिरवी मिरची, कांदा, शेंगदाणे छानपैकी टाकलेले आहेत. आणि आता धनिया हे बघा, असे आहे ना ठेवलेली मी फ्रीजमध्ये, ह्याच्यात घालून फ्रीजमध्ये ठेवलेली आहे धनिया. तर आता धनिया टाकणार आहे, तर दाखवते तुम्हाला. पोहे पण हे काय पोहे घातलेले आहेत भिजायला. चला, हे बघा मस्त टाकलेले आहे आता मी हळदी आणि नमक, हळदी नमक टाकलेलं आहे. आता मी टाकून घेते ह्या छानपैकी पोहे, गरमागरम मस्त पोहे. इकडं हरियाणामध्ये कोणी बनवत नाही आणि हरियाणामध्ये खात पण नाहीत हे पोह्यांना. तर हे आम्हाला आहे ना कुठं बाहेर गेलो ना लांब, एकतर दिल्ली साईडला मॉलमधनं आणावं लागतं जाऊन, बारक्या बारक्या दुकानामध्ये नाही येत पोहे. ते म्हणतात कसलं काय म्हणतात पोहा म्हणजे काय, आणि इकडं पहिली गोष्ट तर पोहा म्हणतात, त्यांना माहितीच नाही. हो का, मी धनिया पण टाकलाय तुमच्या संग बोलत. आता मी आहे ना ह्याच्यात टाकणार आहे. रवी नाही सही काढ रख्या पाणी एकदा मी आहे ना टाकून घेते. तर चला, हे बघा मस्त पोहे टाकलेले आहेत, मी आता हलवून घेते ह्याला. हलवूनच घ्यावं लागणार आहे, कारण आहे ना मला हे हलती कढई. चला तर हे बघा मस्त आपली पोहे, कढईभर पोहे तयार. हा, तर कसे वाटले तुम्हाला सांगा. बनवले बघा पोरांसाठी. आता संध्याकाळी मस्त बेत येणार आहे आपला एक इडली सांबरचा. मस्त अशी इडली सांबर बनवते का नाही, झणझणीत आणि चणचणीत. पोरांना इकडं आलं की त्यांना माहिती आहे काय ना काय आजी आपल्याला करूनच घालते म्हणून, तर पोरं येतच असतात. ह्या का पोहे आपले. चला आता करते बंद आणि त्यांना देते. तर कसे वाटले तुम्हाला कढईभर पोहे ते पण सांगा. हे बघा.
हे बघा, हे आहेत कढईभर पोहे, कांद्याचे छिलके. आमच्या घरात विचारू नका आता राडा किती असते. हे बघा, तुम्हाला दाखवू का? हे बघा पोरांचं काम. हे बघा, इथं शॉपनर, इथंच लाया, इथंच सगळं. आणि माशा पण तेवढ्याच आहेत बरं का, त्याच्यामुळं झाकून ठेवत जावा. आता हे पोरं आल्यात म्हणून माझं जरा झालंय लापरवाहीशी, नाही तर मी लापरवाही करत नाही अजिबात. हे बघा, तुम्हाला माहिती आहे माझं लय झाकून झाकून असतं. तर या सगळ्यांनी पोहे खायला. हे बघा पोरगं तेव्हा ते पापड आणि ते घेऊन बसलेले. पापड पण तळले होते बरं का, मी तळल्यात. कुठे आहेत का पापड? हे बघा पापड पण तळलेले आहेत. आणि मंदिराकडे काय आपलं एवढं हे नाही आता, जरा सध्या तरी करता येईल. हे का रवीना बसलेली. रवीना आय कर दे, रवीना दिसतच नाहीये. हे का आयुष. तर चला आता त्यांना वाटते खायला जेवायला. झिंगाट पोहे पोहे ओय कढईभर पोहे बनवल्यात. खा बाबांनो, आता खाणार का? खाणार का? खाणार का हे? हाय हा हा तत्ता हा आ गया, आला बघा माझ्याकडंच. त्याला यायचंय ना, त्याला फक्त यायचं माझ्याकडेच आहे. नाही बघा आज आता गाडी गोदी म्हणजे हो का हो का हो का हो का हो का <laughs> कसं बसलं बघितलं का? हो का तेव्हा तेव्हा तोंड बघा. तर चला आता वाढते त्यांना जेवायला. असंच बसून असतं पोरगं, अजिबात सोडत नाही. हा दे हे हो का चावळ, हे चावळ, हे का. अरे रुक जा ना झिंगाटे, थांब क्या ते का ते. हाँ जा जातो उड़ बैठ जाना, जाता भी तो कोण है. गाडी गोदी. अच्छा कड वरच घे म्हणतंय पोरग मांडीवर. तर हे बघा, हे बघा पोहे मस्त. या जेवायला सगळ्यांनी. हे बघा या नाश्ता करायला गरमागरम. आता हे पोहे देणार आहे मी रवीनाला आणि आयुषला. चम्मच वर लेली तीस मी एक. हा
मम्मी मैं भी कौन खाना और ये क्या हो गया?
ले झिंगाट, त्याला हे देते रे झिंगाट, ले ले.
उनकी बात मनाते को ना दोनों सौदे खाने हैं, चाहे थोड़े से खा लो ना, चाहे थोड़े से खा लो।
तेव्हा ती पोरं किती येड्यात काढतात रवीनाला. मी असंच नाही खाणार, मी तसंच नाही खाणार.
ये ले बेटा,
हे का आता हे आहे ना, हे आम्ही घेतल्यात बरं का.
ये ले,
हा ह्या आमच्यासाठी घेतल्यात मी. आम्हाला पापड पण आहेत बघा. हे का पापड खरवडे ते लय मस्त आपले खरवडे केलेले हो का, छान झाले अहो सगळ्या.
ये ले, ये सारे तेरा सिस्टम बना अच्छा कौन लगता, ठीक है।
अशा मस्त फुगत्यात का नाही खरवड्या. हां या सगळ्यांनी.
मैं तो पापड़ खान खातर बैठे था ना।
या सगळ्यांनी खायला.
रवीना म्हणते या सगळ्यांनी खायला, <laughs> जेवायला, नाश्ता करायला.
पोहे खायला.
कसे बन रहे हैं? बढ़िया है. आयुष खा लेना बेटा, तू भी तो खा के बता दे. हाँ ये खा, हाँ खा ले, चम्मच देऊ. अरे आमचं असंच असतंय बघा. हां
ये है आयुष.
बघा रुसून बसले पोरग.
बस बैठो आगे, मेरा बैठो आगे.
रुसलंय काय ग पोरग, रुसलंय काय ग? इकडे बघ, देखा. नाही आता नाही बघणार, आता आम्ही नसतंय बघत, आता आम्ही नसतंय बघत. ए ले तेव्हा ते इकडे बघा झिंगाटचं काय चाललंय, झिंगाटचं काय चाललंय तेव्हा का.
क्या हो गया? ना खाते बस. और
ले पाणी,
वो लोग
पाणी मानी, पाणीला मानी म्हणतं बरं का. तेव्हा का हे पाणीला मानी. तर चला या सगळ्यांनी, हे बघा आमचा तर असाच गोंधळ राहणार.
ये भूख लाग ना रे. ओए तू आ देखा.
चला आमचा तर असाच गोंधळ राहणार आहे बघा, हाय का, असंच चालणार आमचं तर.
चलो सो जा, तुम पड़ जाओ भाई, ना खाओ हजले
तर चला घ्या तुम्ही सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
सारे कौन सिस्टम समझ मान दी मेरा.
लागलं पोरगं रडायला. <laughs> तेवढ्यात थोडक्यात थोडका काढला व्हिडिओ आणि करते अपलोड बघा. हा आणि सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांनी खुश राहा.
ओए नू ना बैठा जा, नुकर बैठ जा. चल.
पोराला घेते रडतंय.